नमस्कार. Mangala Patwardhan. आज ना मी भा.रा. तांबे, कविवर भा.रा. तांबे यांच्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. भास्कर रामचंद्र तांबे त्यांची जन्मशताब्दी असल्यामुळे मी म्हटलं एक सामान्य गृहिणी म्हणून मी काहीतरी त्यांच्याविषयी बोललंच पाहिजे, कारण त्यांच्या भावगीतांनी आम्हाला भारावूनच टाकलं होतं. तर भास्कर रामचंद्र तांबे यांच्या जन्मशताब्दी वर्ष एक अत्यंत उमदा, आदरणीय आणि आश्चर्य वाटणारा हा आम्हाला भारावून टाकणारं व्यक्तिमत्व, प्रतिभावंत कवी आणि गीतकार. या शताब्दी वर्षात खूप अभ्यासकांनी त्यांच्याविषयी बरंचसं काही आम्हाला ज्ञान दिलं, ते बोलले. पण मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं एक सामान्य गृहिणी, मला फक्त त्यांची गाणी, जी गाणी मला आवडतात ती त्यांनी लिहिलेली आहेत हे कळल्यानंतर त्यांना विनम्र अभिवादन केल्याशिवाय मला चैन नाही पडेल. त्यांची खूपशी गाणी रोज रेडिओवर ऐकल्यामुळे पाठ झालेली. म्हणजे कुच्चू माहिती का, तिन्ही सांजा सखी मिळाल्या, ते नंतर जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. आणखी एक म्हणजे मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझं जोडून दोन्ही करा. नंतर तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, नववधू प्रिया मी बावरले, हासते पुढे सरते फिरते, नववधू नववधू प्रिया मी बावरते. आणि मधुमागशी माझ्या सख्या परी मधु घटची रिकामी पडती घरी. अशी कित्येक गाणी केवळ रेडिओमुळे पाठ झालेली. पण ते भा.रा. तांबे यांनी केलेली कमाल आहे. यावर अनेक भाषणातून ते अधोरेखित झालं आणि मला खरंच वाटलं की या जन्मशताब्दी निमित्ताने माझ्या कृतीने अर्थात चार शब्द मी बोलून त्यांना विनम्र वंदना द्यावी. भास्कर रामचंद्र तांबे हे ग्वाल्हेर संस्थानचे राजकवी.
ते म्हणायचे की मी नुसता कवी नाही, मी गीतकार आहे. आणि खरंच आहे, त्यांची नुसती कविता जरी ऐकली ना तरी ती गेय होती, म्हणजे त्याच्यात एक गेयता होती, नुसतं पद्य नाही. कारण त्याला एक आहे की ते शास्त्रीय गायन शिकलेले कवी होते. काय नव्हते ते, खरंच खूप खूप काही होते. कुठचं गाणं कुठच्या रागात गावं हेही ते सांगायचे. अत्यंत शिस्तबद्ध असं त्यांनी आयुष्य घालवलं. प्रत्येक गाण्याखाली तारीख लिहायचे, कधी कुठच्या तारखेला लिहिलं ते. पण त्यांच्या मनात ही गाणी पब्लिश करावी असं कधीच नाही हो आलं. आणि तुम्हाला सांगते, केवळ मायदेव आणि माधव जुलियन ह्या लोकांनी ती गाणी जमवून ती पब्लिश केली आणि आपल्यावर केवढे मोठे उपकार केले. त्यांचीही आपण त्यांचे आभार मानलेच पाहिजेत. तेव्हा आणि अर्थात ही गाणी स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर त्याही भारावून गेलेल्या होत्या त्यांच्या सर्व भा.रा. तांब्यांच्या कवितांनी. त्यांनी हृदयनाथ मंगेशकरना ही गाणी चाली लावायला दिली आणि ते म्हणाले की तूच आता यातली गाणी शोधून काढ आणि त्याला चाली लाव. आणि त्यामुळे हे सगळंच हे इतकं सुंदर भेळ त्याची झालेली आहे आणि त्यामुळे ती आपल्या अगदी हृदयात जाऊन बसतायत, हृदयापर्यंत म्हणून पोचली. तांबे यांनी स्वतःच लिहिल्याप्रमाणे लग्न झाल्यानंतर त्यांची बायको सुंदर होती दिसायला. ते म्हणाले की माझी पत्नी हेच माझं स्फूर्तिस्थान आहे. आणि मग त्यांनीच काय सांगितलं माहिती आहे का, की त्यांनी आधी लिहिलेली लग्नाच्या गाणी त्यांनी जाळून भस्मसात केली का, तर ती उत्थान होती. आता मला तर काही कळलं नाही, पण त्या गाण्यामध्ये तुकारामाच्या त्या अभंगाप्रमाणे एक गाणं राहिलं, कदाचित ते उत्थान नव्हतं म्हणून असणार. आणि ते आम्हा दोघांनाही आवडायचं. सोर्स यजमानांची डायरी, ते म्हणजे डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. आता ह्याच्यात काय उत्थान आहे मला अजूनही कळलं नाही. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, जादूगिरी त्यात पुरी येथ उभे राहू नका, येथ उभे राहू नका, डोळे किती सुंदर आहे. काढू कशी कशी दामी होती किती त्या ते का, कारण शेजारी तुम्ही उभे आहात म्हणून. बोचे सुई फिर फिरुनी, बोचे सुई फिर फिरुनी येथ उभे राहू नका. म्हणजे आवडतं तर आहे, हां, ते असं आवडतं आहे, पण तरी तो लटका राग होता. म्हणजे मी म्हटलं तसं की ह्या गाण्यामध्ये कुठेही उत्थानपणा नाही. जादूगिरी तर त्यांनी केलीच त्या गाण्याने. म्हणजे तुम्हाला सांगते, इतका हा सहज सुंदर, सहज सुंदर शृंगार, मिठ्या नाहीत, आलिंगनं नाहीत, काही नाही, केवळ दृष्टी, नजरेतून आलेलं ते प्रेम, त्याला उत्थान कसं म्हणायचं, नाहीच म्हणायचं. आणि म्हणूनच ते तरंगलं आणि वर आलं. म्हणून आज मी तुम्हाला हे सांगितलं. नुकताच मला आता एक आठवण झाली, नुकतंच लग्न झालं ना की नवरेसारखे प्रेयसीच्या पाठी असतात बायकोच्या, तसा हा प्रियकर उभा आहे आणि म्हणून ती म्हणते की येथो उभे राहू नका. मला याच्यावरनं थोडंसं जरा हटके सांगते. एक विनोद आठवला डॉक्टर उपाध्यांचा, आणि तो खरा विनोद खऱ्या याच्यात आला तसं असं आमचं लग्न जमल्यानंतर यजमानांच्या काही नॉन महाराष्ट्रीयन लोकांसाठी इंग्लिश पत्रिका छापल्या. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं भार्गव वेड्स कुंदा. तर त्यांच्या आईला आश्चर्य वाटलं, अहो 30 वर्ष मी ह्या मुलाला वाढवला, मला जमलं नाही, ते ह्या मुलीने 30 दिवसात त्याला वेडं केलं. थोडा राग आलाच होता त्यांना, पण हे असं ते होतं. आणि मग तो नवरा तुमच्या पाठी येतो आणि पोळ्या लाटताना नेहमी हिंदुस्थान पाकिस्तान असं सगळे गोड गोड मजा असते. तो सुवर्णकाळ परत येत नाही. तर असं ते या मुलीने त्यांना लावलेलं वेड, म्हणजे त्या WED हा इंग्लिश शब्दाचं वेड वेड केलं असा अर्थ आईने काढला. आता केवळ कटाक्षात आणला, लढीवाळपणे आणि अत्यंत अर्थ. किती सुंदर आहे हे गाणं. त्यांना कुठच्या अँगलनी ते उत्थान वाटलं मला माहिती नाही. आता हल्लीची मलमली तारुण्य वगैरे ती गाणी उत्थान म्हटली तर ठीक आहे, पण हे गाणं नाही. दुसरं एक गाणं त्यांचं, तिन्ही सांजा सखी मिळाल्या. 100 वर्षापूर्वी लिहिलेलं हे गाणं आहे.
माहिती आहे का तुम्हाला? आणि ह्या तिन्ही सांजा, प्रथम मला कळायचं नाही की ह्या तीन सांजा कुठच्या, एक संध्याकाळ असते ना. पण मग कळलं की एक सूर्य माथ्यावर असतो, त्याच्यानंतर तो खाली येतो ती सांज, दुसरी सूर्यास्त झाल्यावरची सांज आणि तिसरी संधीप्रकाशाची. तर अशा या तिन्ही सांजा, तिन्ही सांजा सखे मिळाल्या देई वचन तुला, आजपासून जीवे अधिक तू माझ्या हृदयाला, तिन्ही सांजा सखे मिळाल्या. आणि हे गाणं अजूनही, म्हणजे 100 वर्षापूर्वी लिहिलेलं हे गाणं अजूनही तितकंच टवटवीत ताजं वाटतं. आणि त्याच्यात त्या गाण्यात पुढेचं कडवं असं आहे, नाद जसा वेणूत हो, गंध जसा बघया सुंदर कवनात, गंध जसा सुमनात रस तसा बघया द्राक्षात, पाणी जसे मोत्यात, पाणी जसे मोत्यात, वर्ण सुवर्ण सुवर्णात. म्हणजे हे काय किती प्रकाराने ते सुंदर आहे हे सांगण्याकरता त्यांच्यावर भरपूर शब्द होते. आणि म्हणून असलेलं हे गाणं तितकंच आज टवटवीत ताजं वाटतं. खरंच कवीची ही लीला अगाध आहे नी. आणखीन एक गाणं त्यांनी 100 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. जनपळवर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील का रे काय. सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपुला क्रमाचरतील, तसेच वारे पुढे वाहतील, मी जाता यांचे जाय काय. पण हे खरं आहे ना. मला आठवत आहे की लहानपणी जेव्हा हे गाणं ऐकलं ना, तेव्हा डोळ्यामध्ये पाणी तरारून आलं व. तर गाणं हे कुठच्या वयात आपण गातो त्याच्यावर पण आपला त्याचे परिणाम अवलंबून आहे. पण आता असं वाटतं की ही पंचमहाभूतं ती अशीच चालू राहिलीच पाहिजेत. अहो मी काय, मी एक क्षुल्लक असा त्यातला भाग आहे. तेव्हा सूर्य तळपतीला चंद्र झळकतीला असं झालंच पाहिजे.
तर पुढे त्यांनी असं म्हटलं, अशा जगास्तव काय कोढावे, मोही कुणाच्या का गुंतावे, हरिदूता का विन्मुख व्हावे, का मिळवू नये, का मिळू नये शांतीत काय. तर हे किती समर्पक असं सत्य आहे नाही का. आणि ते आता ह्या वयात वाटतं की किती सुंदर आणि सार्थ आहे, म्हणजे त्याच्यात दुःखी होण्यासारखं काहीही नाही. तसं ते मावळत्या दिनकरा, मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझ जोडुनी दोन्ही करा, उपकाराची कुणाठविण शीते जोवरी भूते श्रीमण. आता हे किती कठीण आहे ना, अगदी म्हणजे जाड्य शब्द आहेत हे. उपकाराची कुणा आठवण शीते जोवरी भूते, हे कधी गाण्यात येईल असं वाटलं होतं का? पण ते आलं आहे, त्यांनी ते आणलं आहे गाण्यात. आणि अर्थात ह्याच्याशिवाय सुद्धा त्यांनी जगात उरले तोंडपूजेपण हे त्यांनी सांगितलं, ते सत्य त्यांनी त्या मावळत्या दिनकरावर अर्घ्य तुझं ह्या गाण्यात सांगितलं आणि ते खरंच किती सार्थ आहे. त्याच्याशिवाय लाईट गाणी पण त्यांनी केली. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, दुसरं नववधू प्रिया मी बावरते हासते पुढे चलते फिरते, नववधू प्रिया मी बावरते. आणि हे गाणं किती म्हणजे नववधू त्याचीच अगदी म्हणजे डोळ्यापुढे उभी राहते ती नववधू. आणि मग नंतर या अभ्यासकांच्या म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून कळलं की ही नववधू म्हणजे भा.रा. तांबे हे नववधू म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा यांच्यामधलं हे लग्न आहे. नववधू म्हणजे जीवात्मा आणि तो प्रियकर म्हणजे परमात्मा. हे कसं काय सुचतं नाही का? जीवात्मा परमात्मा यांचं मिलन. त्यांनी खूप कविता केल्या. आयुष्याच्या उत्तरार्धात काय झालं, लोकांची मागणी सतत वाढत होती, कारण ते चांगले उत्तम कवी होते, लोकांना त्यांच्या कविता आवडत होत्या.
पण त्यांची प्रतिभा आता ढेपाळत चालली होती असं त्यांना स्वतःला वाटलं आणि म्हणून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्या असंख्य लोकांना त्यांनी एक कविता अर्पण केली. कुठची माहिती? मधुमागशी माझ्या सख्या परी, मधु घटची रिकामे पडती घरी. आजवरी कमळांच्या द्रोणी मधु पाजिला तुला भरोनी, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, करीन रोष सख्या दया करी. मधुघट मधुमागशी माझ्या सख्या परी, मधुघटची रिकामे पडती घरी. त्यांची प्रतिभा, त्यांचं म्हणणं होतं, आता माझ्यावर रागू नका, पूर्वीसारख्या मी तुम्हाला जे मध दिले द्रोणामधनं, कमलाच्या द्रोणीमधनं, ते आता मला शक्य होत नाही आहे. तेव्हा ही पूर्वीची स्मरा मला, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, करीन रोष सख्या दया करे. ढळला रे ढळला दिन सखया, संध्या छाया भिवविती हृदया. आता मधुरसे नाव कासया, लागले नेत्र हे पैल तरी, मधुमागशी माझ्या सख्यापरी, मधुघटची रिकामे पडते घरी. किती किती सुंदर आहे ना. <laughs> अर्थात भा.रा. तांब्यांच्या ह्या कवितामुळे आपण तर भारावून गेलेलेच आहोत, पण अखंड पूर्ण जग भारावलेले तांबे असंही त्यांचं वर्णन करतात. पण हे भारावलेले म्हणजे काय माहिती आहे का? हे लेले म्हणजे हे लेले मास्तरांनी त्यांना घडवलं त्यांच्या लहानपणी. लेले मास्तर ह्यांनी ह्या रत्नाला पैलू पाडले असं अभ्यासात कळून आलं. त्यांनी लेले मास्तरांनी त्यांची ओळख संस्कृत आणि इंग्लिश या दोन्ही वाङ्मयाशी केली. नंतर रवींद्रनाथ टागोरांच्या वाङ्मयाशी ओळख करून दिली. सो ही धन्य ते सर्व मंडळी. आम्ही खरंच, मी गृहिणी म्हणून अगदी क्षुल्लक आहे, पण काय हे किती किती प्रतिभा प्रतिभा देवानी काय ते खरे घडवून आणलं आणि हे आपल्याला ऐकायला मिळालं, हे आपलं भाग्य म्हणायचं. तर ही सर्वच मंडळी धन्य ती मंडळी आपल्याला त्यांच्या गाण्यामधनं भारावून टाकणाऱ्या त्या कवी आणि गीतकार भा.रा. तांब्यांना त्यांना स्मृतिवंदना, त्यांना नमस्कार. त्यांनी आपल्याला भारावून टाकलं. त्या तांब्यांना पुन्हा पुन्हा शतशः अभिवादन.